खामगाव शहर आणि जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या दोन जबरी चोरींसह चौदा घरफोडींच्या गुन्ह्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाच आरोपींना जेरबंद केले असून आणखी चार आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. या कारवाईत सोन्या चांदीच्या दागिन्यांसह मुद्देमाल जप्त केल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी शहर पोलीस स्टेशनमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. Buldhana स्थानिक गुन्हे शाखेकडून जिल्ह्यात विविध ठिकाणी झालेल्या घरफोडींचा तपास लावत पाच सराईत आरोपींना गजाआड करण्यात यश मिळवले आहे. पोलिसांनी विविध ठिकाणी छापे मारून दरोडेखोरांना अटक केली असून सोन्या चांदीसह लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये बाबासाहेब कोल्हापुरे शिंदे वय बावीस वर्ष, राहणार विरेगाव तांडा, तालुका जालना, विलास साहेबराव पवार वय पंचवीस वर्ष, राहणार रामपुरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड, अमोल सुरेश पवार वय एकोणवीस वर्ष, राहणार मंगरूळ, तालुका घनसावंगी, जिल्हा बीड, दीपक मारुती शिंदे वय वीस वर्ष, राहणार विरेगाव तांडा, तालुका जिल्हा जालना, पांडू गंगाराम पवार राहणार मंगळूर, तालुका घनसावंगी यांचा समावेश आहे. अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी शहर पोलीस स्टेशनमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. Buldhana स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने खामगाव शहरातील आदर्श नगर भाग आणि इतर चार ठिकाणी झालेल्या घरफोडींचा तपास लावत जालना जिल्ह्यातील ग्राम बिरेगाव व मंठा तालुक्यात तपास लावून तसेच वेशभूषा बदलून दोन दोन दिवस रेकी करत आरोपींच्या हालचालींवर लक्ष ठेवत त्यांना गजाआड करण्यात यश मिळवले आहे. आरोपींकडून पोलिसांनी एकशे पाच ग्रॅम सोने किंमत सहा लाख पन्नास हजार आणि दोनशे चौसष्ट ग्रॅम चांदी किंमत वीस हजार चौसष्ट रुपये असा एकूण सहा लाख एकाहत्तर हजार चौसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर आरोपींनी आतापर्यंत खामगाव शहरातील चार चोऱ्यांसह जिल्ह्यात विविध ठिकाणी केलेल्या चौदा दरोडे आणि दोन जबरी चोरींची कबुली दिली आहे. यामध्ये मुख्य आरोपी तसेच इतर आरोपींचा शोध घेऊन त्यांना गजाआड करण्यात येणार असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
Buldhana जिल्ह्यातील दोन हजार तेवीसमध्ये दाखल झालेल्या सर्व जबरी चोरी आणि घरफोड्यांच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा या ठिकाणचे असणारे पी I Lande साहेब आणि त्यासोबतच त्यांची टीम, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी हे गुन्हे ओपन करण्याच्या अनुषंगाने उघडकीस आणण्याच्या संदर्भाने सतत प्रयत्न राहिले. त्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यामधल्या अशा स्वरूपाच्या मोडस करणाऱ्या गुन्ह्यांचं सगळं रेकॉर्ड तयार केलं आणि ह्या गुन्हेगारांना चेक करायला, ट्रॅक करायला सुरुवात केली. त्यानुसार त्यांनी जिल्हा बाकीच्या जिल्ह्यात आजूबाजूचं जालना असेल, वाशिम असेल, त्याचप्रमाणे नगरपर्यंत वेगवेगळ्या गुन्हेगारांना ट्रॅक केलेले आहेत आणि ह्याच्यात पाच गुन्हेगारांना आम्ही अटक केल्यानंतर यामध्ये Buldhana जिल्ह्यातील विशेष करून सोळा गुन्हे ओपन झालेले आहेत. त्यामध्ये चौदा घरफोड्या आणि दोन जबरी चोरीचे गुन्हे ह्या पाच गुन्हेगारांकडून आपण उघडकीस आणलेले आहेत. अद्याप अजून चार गुन्हेगारांना अटक करणं बाकी आहे. या गुन्ह्यामध्ये या गुन्हेगारांकडून आतापर्यंत आपण एकशे पाच ग्रॅम सोने आणि त्याचप्रमाणे दोनशे छप्पन्न ग्रॅम चांदीचे ऐवज आतापर्यंत आपण जप्तही केलेले आहेत. या गुन्हेगारांना आपण वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये ट्रान्सफर करून त्यांच्याकडून त्या गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल असेल आणि त्यातले अन्य आरोपी असेल या अनुषंगाने अधिकचा तपास पोलीस करत आहेत.